महामार्गावर ट्रक पेटल्याने 23 लाखांचं नुकसान. मूर्तिजापूर तालुक्यातील माना पोलीस स्टेशनच्या हद्दीत राष्ट्रीय महामार्गावर क्रमांक 53 वर नवसाळा फाट्यानजीक सोयाबीनचे गट्टू भरून जाणाऱ्या ट्रकला इंजनकडून अचानक आग लागली. या आगीमध्ये ट्रकसह 23 लाखांचे नुकसान झाल्याची घटना गुरुवारी रात्री 3 वाजताच्या सुमारास घडली. यामध्ये सुदैवाने प्राणहानी टळली. प्राप्त माहितीनुसार ट्रक चालक मालक सय्यद आरिफ सय्यद हबीब, वयवर्ष 42, राहणार वलगाव कोट रोड काट्याजवळ अमरावती, हे ट्रक क्रमांक MH 18 AA 9643 या वाहनाने टाकरखेडा शंभू येथील सोयाबीन कुटार कारखान्यातून सोयाबीनच्या गट्टूचा माल भरून नाशिककडे जात होता. तर गुरुवारी रात्री 3 वाजेच्या दरम्यान इंजिनकडून अचानक आग लागल्याने गट्टू भरलेला ट्रक खाक झाला. या घटनेत ट्रक व गट्टूचा संपूर्ण कोळसा झाला. यावेळी राष्ट्रीय महामार्गावर सर्वत्र धूरच धूर पसरला होता. सदरची माहिती माना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूरज सुरोशे यांना मिळताच उपनिरीक्षक गणेश महाजन, अंमलदार उमेश हरमकर, दीपक सोळंके, महेश पिंजरकर, चालक हिरळकर, महिला पोलीस सुशीला आठवले यांनी घटनास्थळी पोहोचून विस्कळीत झालेली वाहतूक सुरळीत केली. यावेळी आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले होते. तर मूर्तिजापूर नगर परिषदेच्या अग्निशमन दलाचे राजू जंजाळ, अब्दुल सलीम, आसिफ तिलकदास यांनी शर्थीचे प्रयत्न करून आगीवर नियंत्रण मिळवले. तर या घटनेबाबत सोयाबीनचे गट्टे अंदाजे 3 लाख व ट्रक 20 लाख असे एकूण 23 लाख रुपयांचे नुकसान झाल्याची माहिती समोर आली आहे. प्रतिनिधी श्याम बाळसकर, satyaladhanews, Murtizapur.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.